बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्याच्या मातावळी या गावच्या एक कर्तबगार महिला म्हणून स्वाती नानासाहेब बांगर यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. त्यांचे सासरे म्हणजे आष्टी तालुक्याच्या राजकीय क्षेत्रातील त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या विचारांचा वारसा, त्यांच्या सामाजिक कार्याचा वारसा आणि त्यांच्या राजकीय कार्याचा वारसा त्यांच्या सुनबाई या सक्षमपणे पुढे चालवत आहेत. गावकऱ्यांच्या इच्छेनुसार त्या गावच्या राजकारणामध्ये सामील झाल्या आणि बघता बघता 17 महिन्याच्या कालखंडामध्ये त्यांनी सरपंच म्हणून नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे. गावामध्ये विविध विकास कामे केलेली आहेत आणि भविष्यातही आणखी खूप कामे करण्यासाठी त्यांनी प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा चालवलेला आहे. आजवरच्या त्यांच्या या कामांमुळे गावकरी समाधानी आहेत. निवडणुकीपुरते राजकारण केलेल्या या ताईंनी आता पूर्ण गाव आणि गावकरी आपलेच आहेत म्हणून सर्वांच्या विकासासाठी कार्य हाती घेतलेलं आहे, म्हणून त्यांची लोकप्रियता आणखी वाढलेली आहे. यामुळे अशा या कर्तबगार महिला सरपंचाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
आष्टी तालुक्यातील मातावळी या गावच्या सरपंच स्वातीताई आपल्यासमोर आहेत. ताई, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. महिला सरपंच म्हणून तुमचा जो अनुभव आहे, तुमचं जे कार्य आहे, मुळात राजकारण आणि समाजकारण ही परंपरा तुमच्या अगदी सासऱ्यांपासून नाही का?
हो.
अगदी पहिल्यापासूनच तुमच्या कुटुंबाची गावच्या मातीची एक नाळ आहे वेगळीच. एक आपण काहीतरी देणं लागतो ह्या हिशोबाने तुम्ही काम करता. एक विचार असं वाटतं की महिला सरपंच म्हणून आत्ता तुमची काय भावना आहे नेमकी, राजकारणामध्ये काय यावं असं वाटलं आणि कशा पद्धतीने काम करतात आम्हाला ते ऐकायचं आहे.
आम्ही म्हणजे तसं आम्हाला राजकारणामध्ये येण्याचा दुसरा काही हेतू नव्हता, पण लोकांचा सर्व लोकांना आमच्याकडून गावाचा विकास होणं ही अपेक्षित होतं. मग गावाच्या विकासासाठी चांगल्या व्यक्तीची निवड म्हणून मग त्यांनी आम्हाला निवडलं आणि गावाचा विकास आपली निवडणूक जी आहे ती 18 डिसेंबर 2022ला झाली आणि आज 17 महिने निवडणुकीला पूर्ण झाले. तर तेवढ्या कालावधीमध्ये आम्ही 10 वर्षामध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास म्हणजे आमच्या पद्धतीनं जेवढं होईल तेवढं आम्ही केलेलं आहे, हे लोकांना अपेक्षित होतं.
ताई, मुळामध्ये तुमचे सासरे हे अगदी समाजकारण असेल, सहकार असेल, नाही का, शेती असेल, राजकारण असेल, या सगळ्या क्षेत्रातलं एक आदरयुक्त व्यक्तिमत्व, अगदी आजही त्यांचं लोक नाव घेतात. तर तुम्ही त्यांचा स्वभाव, त्यांची वाटचाल जवळून पाहिले असेल नाही का, अनेक लोकांकडनं ऐकले असेल ते कसे होते, काय सांगाल नेमकं किती की तुमचे सासरे हे व्यक्तिमत्व कसे होते नेमके?
हो. आमचे सासरे तसं पाहिलं तर ते एक समाज म्हणजे समाजाचा विकास करणं हेच फक्त त्यांचं ध्येय होतं आणि समाजातील गोरगरीब लोकांना प्रत्येक गावा म्हणजे आमच्या गावातील प्रत्येक गरजू आणि गोरगरीब लोकांना त्यांनी सहकार्य केलं आणि प्रत्येकाला त्यांनी चांगल्या मार्गावरती आणून त्यांनी पोहोचवलं. आणि दुसरं म्हणजे त्यांनी कधीही असं भेदभाव केला नाही, जातीवाद केला नाही. त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी ज्यांना जिथं अडचण येईल तिथं त्यांनी ते सहकार्य केलं आणि त्यामुळेच त्यांचं ते ते जे कार्य आहे केलेलं त्यामुळेच त्यांनी आम्हाला म्हणजे आम्हाला राजकारणात घ्यायचं कारण म्हणजेच त्यांचंच ती कृपा.
मातावळी या ठिकाणी काम करत असताना मागच्या अनेक दिवसापासून तुम्ही जी सरपंच म्हणून जे तुमची जी वाटचाल सुरू आहे, कारण गाव म्हटलं की लोक आले, लोक म्हटलं की समस्या आल्या आणि समस्या म्हटलं की ते सोडवायच्या आल्या नाही का.
हो, बरोबर.
तर काय नेमकं आता कशा पद्धतीने म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टींना जास्त प्राधान्य देत आहात?
आमच्या गावामध्ये आम्ही प्रथम निवडणुकीला उभा राहिलो त्यावेळेला आमच्या पाठीशी 70% गाव आमच्या पाठीशी उभा होतं आणि 30% लोकांचाच आम्हाला विरोध होता. परंतु आम्ही ज्या वेळेला निवडणूक संपली त्यावेळेला आमचा प्रत्येक म्हणजे कोणाशी आम्ही विरोध ठेवला नाही आणि त्या लोकांनी पण त्यांच्या पण लक्षात आलं की आपल्याला म्हणजे हे जे निवडून दिलेली व्यक्ती आहे हे आपल्याला म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ते आपल्याला मदत करणार आहेत. आणि आम्ही आता जे जे काम केलेली आहेत त्यामध्ये आमच्या विरोधकांचे सगळ्यात जास्त कामं आम्ही केलेले आहेत.
अच्छा, म्हणजे एक सरपंच म्हणून ताई तुम्ही विरोध या गोष्टी ठेवल्या नाही का, आपला आपण आणि आपला गाव आणि ही सगळीच माणसं आपली आहेत नाही का, या हिशोबाने काम करतायत.
म्हणजे आम्ही कधीच विरोध मांडला नाही. नाही, नाही. हो, आहेत.
तर प्रामुख्याने मातावळी या गावासाठी काय करण्याची इच्छा आहे, म्हणजे काय मानस आहे नेमकं की अरे आपण ही कामं केली पाहिजेत?
आमच्या गावामध्ये म्हणजे तशा सोयीसुविधांचा सगळ्याच अभाव आहे. म्हणजे दवाखाना, बँक असेल किंवा मोबाईलचं टॉवर असेल किंवा आणखी शैक्षणिक क्षेत्रामधल्या वेगवेगळ्या सुविधा असतील, त्यांचा म्हणजे सगळ्यांचा अभाव आहे. परंतु आम्हाला 5 वर्षामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करू. पण त्याच्यासाठी प्रशासनाचं पण सहकार्य आम्हाला मिळणं गरजेचं आहे.
निश्चितच, कारण सगळ्यांचं सहकार्य भेटलं तर आपण पुढे जातो नाही का?
हो.
कारण विना सहकार नाही उद्धार, सहकार्य पाहिजे आपल्याला.
नाही. हो.
एक महिला सरपंच म्हणून काही वेगळे फिलिंग वाटतात का, की अरे जनरली काय असतं की पुरुषप्रधान संस्कृती, पुरुषांचा अगदी पगडा असतो आणि अशा वेळेला एक महिला गावचं नेतृत्व करते, तर काय नेमकं म्हणजे रिस्पॉन्स कसा आहे, काय वाटतं नेमकं?
नाही. आमच्या गावामध्ये म्हणजे महिला सरपंच पाठीमागे याच्या अगोदर पण 2.5 वर्ष महिला सरपंच होत्या. परंतु मी एक सुशिक्षित महिला आहे, त्याच्यामुळं लोकांनी असा कधीच भेदभाव केला नाही की म्हणजे स्त्री आणि पुरुष म्हणजे
म्हणजे गावातील सगळेच ग्रामस्थ हे चांगले आहेत की जे तुम्हाला सगळे सहकार्य करतात नाही का?
हो. सहकार्य करतात.
अगदी पुढील काळामध्ये तुम्ही अनेक आदर्श गावांची नावं ऐकली असतील नाही का?
हो.
तर त्या यादीमध्ये आपलंही गाव असावं असं मला वाटत नाही का?
नक्कीच. आम्हाला नक्कीच असावं वाटतंय.
मग मग त्यासाठी काय म्हणजे काय वाटतं की आपण काय केलं म्हणजे आपलं गाव अधिक सुंदर आणि आदर्श होईल?
आपण गावाचा विकास करायचा असेल तर गावाला सगळ्या भौतिक सुविधा आणि शिक्षण हे दोन गोष्टी प्रथमतः त्यांना गरजेच्या आहेत. जर समाज म्हणजे गाव सुशिक्षित झालं, सगळ्या सोयीसुविधा त्यांना उपलब्ध झाल्या, तर विकास व्हायला काय म्हणजे अडचण येऊ शकत नाही. आणि हेच उदाहरण म्हणजे मी औरंगाबादला ट्रेनिंगला ज्या वेळेला गेले होते तेव्हा मी पेरे पाटलांच्या गावाला गेले होते क्षेत्रभेटीमध्ये. तर त्या गावा म्हणजे ती त्यांची ज्या वेळेला आम्ही मुलाखत ऐकली त्यावेळेला त्यांनी स्पष्ट सांगितलं की गावामध्ये सगळ्या भौतिक सुविधा जर तुम्ही लोकांना उपलब्ध करून दिल्या तर आणि त्याला ते महत्त्व पण पटवून दिलं पाहिजे प्रत्येक गोष्टीचं, किंवा कर आकारणी असेल किंवा वृक्ष संवर्धन असेल किंवा वेगवेगळ्या ज्या शासनाच्या पण योजना आहेत त्या पण त्यांना समजून जर सांगितल्या तर तुमच्या गावाचा विकास व्हायला काहीच अडथळा येऊ शकत नाही.
मला असं वाटतं की एकदा कधी ट्रेनिंग घेतली, एखादी व्हिजिट दिली की निश्चितपणे आपल्याला पण आयडिया येते नाही का, की अरे आपण हे करू शकतो.
हो, हो.
कारण आपल्यासमोर काहीतरी एखादा रोल मॉडेल पाहिजे, आहे की नाही?
हो. हो.
म्हणजे तुमच्यासमोर अगदी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पेरे पाटलांचं गाव आहे की ते ज्या गावाला आपण व्हिजिट दिली आहे आणि तसं गाव तुम्हाला करायचं नाही का?
हो. हं.
पाहिले आपण की एक महिला सरपंच म्हणून या ठिकाणी अगदी सक्षमपणे काम करतायत, कारण हा वसा हा वारसा त्यांच्या सासरे पाटलांचा आहे की ज्यांनी अगदी तालुक्याचं राजकारण केलं, खरं तर अगदी सहकार असेल, विविध क्षेत्रामध्ये काम केलं आणि मग तोच विचारांचा वारसा, तोच कार्याचा वारसा ताई आता सक्षमपणे चालवत आहेत. मला असं वाटतं की महिला कुठंच कमी नाही. अगदी आज बघतो आपण की विविध क्षेत्रामध्ये महिला आज स्वतःचं नाव स्वतःच्या कर्तबगारीने कमावत आहेत. मग ते क्षेत्र अगदी शैक्षणिक असेल, सामाजिक असेल आणि इव्हन आता राजकारण सुद्धा, नाही का?
हो.
ताई, एवढं सांगेल की तुमच्याकडनं आणखी चांगलं काम होत राहो आणि तुम्ही मनात जे बाळगलेलं आहे की आपलं गाव सुंदर आणि स्वच्छ आणि आदर्श व्हावं, तर त्यासाठी तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत यासाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच सरपंच स्वातीताई बांगर यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.